हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व कोड मैत्रिणींचं आणि कोड भावांचं आणि माझ्या कोड ताईंचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ 2 दिवस झाले काही आले नाही, कारण का नाही आले याचं पण कारण सांगते मी तुम्हाला. कारण आमच्याकडे चालू आहे खूप पाऊस, तर त्याच्यामुळे व्हिडिओ मी टाकू शकले नाही. तर उद्या खास हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी पण आहे खास, म्हणजे सगळ्यांसाठी. आणि आज मी व्हिडिओ टाकणार आहे मराठीमध्ये. सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे आपली सोमवती अमावस्या. काल प्रदोष होता, आज शिवरात्री आहे, उद्या आहे सोमवती अमावस्या. तर मी शिवरात्री आणि प्रदोष यांचे काही व्हिडिओ टाकले नाही, कारण आता हे साहजिक सगळ्यांना माहिती पडून राहिले की आपण काय काय सेवा करायची, काय काय नाही त्याच्यासाठी. पण सोमवती अमावस्याविषयी भरपूर लोकांना माहिती नाही आहे, भरपूर लोकांना माहिती नाही, त्याच्यासाठी मी खास त्यांच्यासाठी केलेलं आहे. तर चला काय काय करायचं. सगळ्यात पहिले तुम्ही काय करायचे नव्हत्या त्या दिवशी सकाळी उठून तुमच्या घराचे चाळे चळमटे सगळं साफ करून घ्यायचं. चाळे चळमटे काढायचे उद्याच्या दिवशी, स्वच्छ असे एक कोपरासुद्धा सोडायचा आणि सगळे चाळे चळमटे काढून घ्यायचे. आणि त्यानंतर काय करायचं ना, आपले पंखे पण पुसून घ्यायचे. ते चाळे चळमटे काढण्याच्या नंतर आपले पंखे वगैरे पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर ना आपले बेडशीटा, चादर, पडदे, उशीचे कवरं हे सगळं तुम्ही उद्या धुवून टाकायचे. कारण काय असतात ना, आपण आपल्या कॉटवरती आपल्या कॉटवरती भरपूर लोक येतात, आपण पण बसतात, आपण बाहेरून येतो, आपले पाय लागलेले असतात, आपण कशा प्रकारे येतात ते आपल्याला पण माहिती नसतं. त्यासाठी तुम्ही उद्या पण, काल पण तुम्ही चादर धुतलेली असेल तर तुम्ही दुसरी चादर आथरा त्याच्यावरती, पण शक्यतो तुम्ही उद्या बेडशीट आणि पडदे आवर्जून धुवा आणि उशीचे कवरं. ही झाली आता स्वच्छ करण्याची घरात कसं स्वच्छ करायचं. त्यानंतर तुम्ही काय करायचं ना, गॅस आणि गॅसची ओटा हे पण स्वच्छ करून टाकायचे उद्याच्या दिवशी, कारण उद्या आपल्याला गॅसची पूजा पण करायची आणि ओट्याची पण पूजा करायची असते, कारण आपण त्याच्यावर अन्नपूर्णाचा निवास असतो. त्याच्यासाठी तुम्ही गॅस पण स्वच्छ करून टाकायचं उद्याच्या दिवशी. गॅस आणि गॅस ओटा हा पण स्वच्छ करायचा आहे. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं ना, लाती पुसायची. लाती पुसताना लाती पुसण्यामध्ये तुम्ही काय काय टाकायचं नीट ऐका. गोमूत्र, हळद, लिंबू, खडमीठ आणि गंगाजल. आणि गंगाजल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही फिनाईल वगैरे काही टाकू शकतात, तर ते पण चालतं. म्हणजे कसं आहे ना, त्याच्याने काय होतं ना, आपल्या घरातला ते दोष असतात ते आपले दोष नाहीसे होतात. आणि हा पण तुम्ही तर मग शनिवारी पण करू शकतात, नाही तर शनिवारी करणं शक्य झालं तुम्ही अमावस्येला आवर्जून करा हा उपाय लाती पुसण्याचा. पुन्हा सांगते तुम्हाला, पाण्यामध्ये लाती पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, खडमीठ आणि गंगाजल शक्य नसेल तर नका टाकू, पण लिंबू हे 4 वस्तू आवर्जून टाका तुम्ही. आणि फिनाईल टाका किंवा लायझॉल टाका तुम्ही, याच्याने लाती स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि बाहेरचा पॅसेज पण तुम्ही पुसून घ्यायचं आहे. तुमच्या दरवाजाच्या समोर तुम्ही रांगोळी काढता ते पण तुम्ही स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं आहे, ते पण करायचे. तुम्ही उद्या उमरट्याची पण सेवा करू शकता. उद्या उमरट्याला तुम्ही हळदीचे लेपन पण करू शकतात. अमावस्या ही काही आपली ही नसते की चल खूप घाबरायचं, अमावस्या आहे, अमावस्या असं घाबरून नाही जायचं. अमावस्याच्या दिवशी जर आपण एवढे घाबरले तर मग आपण लक्ष्मीपूजन केलंच नसतं ना. लक्ष्मीपूजन अमावस्यालाच येतं, महाशिवरात्री अमावस्याच्याच आसपास येते, पोळा येतो, बैल पोळा असतो. भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या अमावस्यालाच येतात. मग आपण सोडून देतो का? नाही ना, आपण करतोच ना ती सेवा. तसंच समजून ही पण एक देवाची सेवा आहे, आपण आपल्या घरासाठी करतोय. आपलं घर सुरक्षित आणि स्वच्छतेने राहावं, आपल्या घराला दोष नाही यासाठी आपण करतोय ती सेवा सगळी. आणि तुम्ही जे पण लाती पुसणार आहेत ना, जर समजा त्यांचे बैठकी घर आहेत, चाल आहे, तर ते पाणी तुम्ही बाहेर नका फेकू, ते तुम्ही तुमच्या टॉयलेटमध्ये टाकायचं आहे. कारण आपण जे पाणीने लाती पुसतो ते लातीचं पाणी कोणाच्या पायाखाली यायला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही ते पाणी गटारात टाका. गटारात टाकणं शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही नालीमध्ये टाकणं तुम्हाला शक्य होत नसेल, तुम्ही टॉयलेटमध्ये जाऊन ते पाणी टाकू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही चांगलं पाणी पण सोडू शकतात, त्याच्यामध्ये सोडू शकता. तुमची तुम्हाला सोडायचंच आहे, कारण त्याच्यात दोष असतो, तो दोष आपल्या पूर्ण घरातला दोष असतो त्या पाण्यामध्ये. तर आपल्यामुळे कोणाला दुखापत इचापत झाली नाही पाहिजे, असं करायचं आपण. ते झालं. त्यानंतर हळदीच्या लाती पुसण्याचं हे झालं की तुम्ही तुमचे देव जे असतात तर देवांना तुम्ही त्या पंचामृताने घासायचे. तर म्हणजे देवांना आता तुम्ही कसं करायचे, कोणी कोणी भैया पावडर, पितांबरी पावडर, क्लीनर याच्याने घासतात, त्याच्याने घासू नका तुम्ही. तुम्ही पंचामृताने देव घासू शकतात. काय करायचं ना, एक वाटी घ्यायची, एका वाटीमध्ये ना तुम्ही ना एका वाटीमध्ये ना तुम्ही ना दही, साखर आणि मध हे एकत्र करून घ्यायचे, त्यांना चांगलं फेटायचं. ते चांगलं फेटायचं, त्याच्यामध्ये तूळ, दही आणि मध आणि साखर याच्याने चांगलं फेटायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि चांगलं फेटायचं त्याला. असं करून ते एक पंचामृत तयार होतं. तूप, दही, गोमूत्र, साखर याच्याने एक ते पंचामृत तयार होतं. आणि लिंबू, ते लिंबूने काय करायचं ना, ते लिंबूने सगळ्या देवांना असं लावून घ्यायचं, चारी बाजूने चांगलं देवांना लावून घ्यायचं ना, लिंबूनेच घासायचं किंवा आपण आपल्या हाताने पण घासू शकतो. आणि तुम्हाला जर ब्रश वापरायचा असेल तर एक कोरा ब्रश वापरायची, तो तुम्ही त्याच्याने दात घासणार नाही. जुना ब्रश देवांना वापरू नका, कारण याच्याने काय होतं ना, दोष लागतात आपल्याला, कारण आपण त्याच्याने दात घासलेले असतात आणि तोच ब्रश तुम्ही देवांना लावताय. तुम्हाला समजा कोणी एकदम कोणी जेवण करत असेल आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला की तू माझ्यामध्ये येऊन जेवण कर, तुम्ही जेवणार आहेत का? तुम्ही काय म्हणणार, नाही बाबा मी तुझ्या उष्ट्या जेवणामध्ये नाही जेवणार. तर तसंच हे पण आपण एक उष्ट्या ब्रश असतो, तो तुम्ही उष्ट्या ब्रशाने देवांना कसं घासणार आहे, तर ते पण तसं करायचं तुम्ही. ते झालं. त्याच्यानंतर देवांना चांगलं घासल्याच्यानंतर त्यांना जे पाणी पहिलं असतं पंचामृताचं, ते पाणी तुम्ही बेसिनमध्ये नाही टाकायचं. ते तुम्ही पाणी तुळशी, बेलपत्र आणि शमीपत्र हे 3 झाडं सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला टाकू शकतात. पण शक्यतो हे पहिलं पाणी तुम्ही बेसिनमध्ये टाकू नका, कारण ते एक पंचामृताचं पाणी असतं. त्याच्याने आपण देवांना स्नान घालतो, देवांना देवांना हे केलेलं असतं त्याच्यामध्ये, तो म्हणजे देवांना जो दोष लागलेला असतो तो निघालेला असतो. पण तो आपण बेसिनमध्ये टाकू ते एक पंचामृत असतं. त्याच्यासाठी तुम्ही कृपा करून ते पाणी 3 झाडं सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला टाकू शकता. ते झालं. त्याच्यानंतर तुम्ही देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघर पुसताना काय टाकायचं, पाण्यामध्ये थोडंसं खडं मीठ टाकायचं आणि गोमूत्र टाकायचं. त्याच्याने तुम्ही देवघर पुसू शकतात. साकाचं देवघर असेल आणि लाकडाचं देवघर असेल तर तुम्हाला पाण्याचा ठोका म्हणजे पाण्याने फुकून जाईल असं वाटत असेल, तुम्ही फक्त गोमूत्र टाकायचं आणि सुक्या कपड्याने किंवा एक ओल्या कपड्याने पूर्ण देवघर पुसून घ्यायचं. नंतर तो कपडा परत पाण्याखाली धुवून घ्यायचा, चांगला पिळायचा त्याला आणि तोच कपडा परत त्या याने देवघर साफ करायचं. पण देवघर साफ करताना तुम्ही एकच कपडा ठेवा, नाहीतर काही काही ठिकाणी मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे की काय करतात ना लोक, जे किचनमध्ये कपडा आपण यूज करतो ना तोच कपडा ते लोक देवघरांना वापरतात पुसायला. अरे काय फक्त मंदिर तर पुसायचं, काय पुसलं मी याला, असं नका करू. ते जे तुम्ही जे देवघरांना देवघर पुसणार आहेत, तो दरवाजा पुसणार आहेत, तो एकाच कपड्याने पुसायचे आहे. तर त्याच्या अशाप्रमाणे तुम्ही एकच कपडा ठेवा, म्हणजे त्याच्याने तुम्ही दरवाजे पण पुसायचे आहेत आणि देवघर पण पुसायचे, असे एकच कपडा ठेवा तुम्ही. तो कपडा तुम्ही इतर कुठेही वापरू नका. आता ही झाली तुमची देवांविषयी माहिती. तर संध्याकाळी तुम्ही म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही देवांना कधी स्वच्छ करू शकता. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी 5-5:30 वाजेच्या नंतर तुम्ही देवांची पूजा करू शकतात. कारण आपण जर देवांना साफ केलं आणि त्यांचे हे घासून पिसून त्यांना स्वच्छ ठेवलं तर आपण दुपारी देवपूजा नाही करू शकत. त्यासाठी तुम्ही 5च्या नंतर तुम्ही उद्या संध्याकाळी देवपूजा करू शकता. त्यांना फुलं अर्पण करा, त्यांना वस्त्र अर्पण करा, त्यांना एक गोड गोड नैवेद्य अर्पण करा. साखर पण ठेवली तरी चालते, देव फक्त वासाचा फुकेला असतो. फक्त जे पण सेवा करायची तुम्ही ते मनापासून करा, पण कोणाचं नुकसान होईल अशी सेवा करू नका. त्यानंतर आता ही झाली देवांविषयी सेवा. आता उपाय काय करायचे अजून सोमवती अमावस्येच्या दिवशी, की एक दिवा घ्यायचा चांगला असा, म्हणजे रात्रभर जळेल असा एक दिवा घ्यायचा. त्या दिव्यामध्ये तुम्ही सरसोचं तेल आणायचे, त्या दिव्यामध्ये सरसोचं तेल भरायचं आहे. आता दिवा आपल्या दरवाजाच्या बाहेर, म्हणजे आपली एंट्री असते, उजवा पाय पडतो आपला घरामध्ये, त्या साईडला बाहेरच्या दिशेने तो दिवा लावायचा आहे आणि सरसोच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचं टोक आपल्या दरवाजाकडे नको आहे, दरवाजा ज्या दिशेने आहे त्याच दिशेने दिवा, त्याच दिशेने, म्हणजे आता समजा माझा दरवाजा असा आहे तर मी दिवा आहे ना असा ठेवेल. म्हणजे आता हा दरवाजा असा ओपन आहे, माझा इथं ओपन आहे, ही पॅक बाजू, ही असा आउट असा म्हणजे ओपन बाजू, ही पॅक बाजू, ही पॅक बाजू नाही पकडायची, ओपन बाजू पकडायची. आता याचा हा दरवाजाचे जे ओपन करताना आपण घरात येतो तर हा दरवाजा असा येतोय, त्याच साईडला तुम्ही दिवा ठेवायचा. म्हणजे या दरवाजाचा ओपन आणि दिव्याची ज्योत एकच झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही दिवा ठेवायचे. याच्याने काय होतं ना, आपल्या घरातला जो महिना दोष असतो तो बाहेर निघून जातो. त्यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा, खूप फरक पडतो. मी पण पहिले करायची आणि मी उद्या करणार आहे, तर तुम्हाला उद्या मी काय काय व्हिडिओ सेवा करणार त्याच्या व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला हेच प्रार्थना करते की तुम्ही आवर्जून करा. आणि सोमवती अमावस्या आहे काल आणि शनी शनी जयंती पण आहे काल. तर शनी जयंतीच्या आणि सोमवती काय उपाय करायचे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण आज हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर शिवपिंडीवर परत त्याच्यानंतर तुम्ही शिवमंदिरात पण जायचे आहे. शिवमंदिरात गेल्याच्यानंतर तुम्ही शिवजींना जल अर्पण करायचे. एक मूठ शिवमूठ म्हणजे आपण त्याला शिवमूठ बोलले जाते. शिवमूठ म्हणून काळी तीळ किंवा सफेद तीळ तुम्ही शिवजीच्या लिंगवर, म्हणजे आता शिवमंदिर असतं, असं शिवलिंग असते, तर तुम्ही त्यांच्यासमोरपासून ती शिवमूठ अशी टाकायची. म्हणजे एक शिवमूठ बोलली जाते त्याला. एक सफेद तिळाची अर्पण करा किंवा काळ्या तिळाची अर्पण करा. तुपाचा दिवा लावा, तुपाच्या दिव्यामध्ये काळी तिळे टाका आणि परत बेलपत्र अर्पण करा. परत त्यांना अष्टगंध लावा, चंदन लावा, पण हळद कुंकू लावू नका. शिवजींना हळद कुंकू चालत नाही त्याच्यासाठी. आणि तुम्हाला जर नाही जाणं शक्य होत असेल मंदिरामध्ये तर तुम्ही ही सेवा घरी पण करू शकता. तर आपल्याकडे शिवलिंगाची पिंड असते, तिला चांगल्या स्वच्छ ताटामध्ये घ्यायची, तिचा अभिषेक करायचा, 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायचं आणि त्याला चांगली पुसून घ्यायची आणि ती तुझं चाकेवर ठेवायची आणि चाकेवर ठेवून तिला फुलं अर्पण करायचं. आणि परत म्हणजे आपलं जे जे शक्य होतं ते ते अर्पण करायचं तुम्ही, किंवा तुम्हाला नाही शक्य होते मंदिरात ठेवणं तर तुम्ही एका ताटामध्ये त्याच्यावरची सेवा करायची ती तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही शिवजीची सेवा करायची आहे. तर म्हणजे उद्याच्या दिवशी जे पण तुम्हाला शक्य होईल ते करा, पण घाबरून जाऊ नका. कारण सोमवती अमावस्या अमावस्या कुठली धोक्याची नसते, कुठली नाही धोक्याची असते. असं पकडलं आपण तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी जेवढे सण तेव्हार येतात आपण सोडून देतात का? आता आपण असं म्हणतात का रे बाबा अमावस्या आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर आपण लक्ष्मीपूजन करतोच ना, महाशिवरात्रीची सेवा करतोच, संक्रांती साजरी करतो आपण. म्हणजे अशा पुष्कळ सेवा आहेत की पुष्कळ त्योहार आहेत की ते अमावस्या येतात, आपण सोडून देतो का? नाही सोडत. त्यासाठी घाबरून जाऊ नका ना, मनात एक भीती काढून टाका की उद्या अमावस्या आहे, माझ्यावर कोणी काही करेल काही, हे सगळं फेकून द्या मनातून, हे काहीच मनात ठेवू नका. त्यांच्या पाठीमागे श्री श्री स्वामी समर्थ उभे असेल आणि जय बजरंगबली असेल त्यांना कसलीही भीती बाळगायची करायची नाही. आणि ज्यांना मनामध्ये शंका येतच असेल की माझ्या मनामध्ये असं होतं, त्यांनी उद्यापासून रोज सकाळ संध्याकाळ हनुमान चालीसाचा पाठ वाचावा घरामध्ये, याच्याने सगळे दोष नाहीसे होतात. मी रोज लावते घरामध्ये, पण आता शक्य म्हणजे 2-3 दिवस झाले या पावसामुळे मला काही उमजत नाही आणि माझी खरंच तब्येत खराब आहे. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ काल पण टाकू शकले नाही आणि आज दुपारी पण टाकू शकले नाही, म्हणून आता टाकलेला आहे. तर व्हिडिओ उशिरा झाला, व्हिडिओ लेट पडला, त्याच्यासाठी मी सॉरी मागते. पण तुमच्याने जितकं शक्य होईल तितकं तुम्ही करा. शिवमंदिरात जा.
शिवमंदिरात जाऊन दिवा लावा, पाया पडा, जल अर्पण करा. म्हणजे जे जितकं जितकं शक्य होईल तुम्ही तितकं तितकं करा. कारण याच्याने काय होतं ना, आपल्याला खूप म्हणजे खूपच म्हणजे आपल्याला अडचण असेल ना, त्या लोकांना, त्याच्या लोकांना म्हणजे प्रत्येकाला अडचण असते. देवांना अडचण सुटते नाही, देवांना सुख सुटलं नाही तर आपण तर माणसं आहोत. तर त्यासाठी देवांनी पण उपासनाच केली ना, उपासना करूनच ते हे झालेत ना, प्रसिद्ध झाले. तसं आपण पण उपासनाच करायची आहे. तर उपासना करून उपासनाच करून आपण भगवंताला प्रसन्न करायचे. पण असं नका करू, तुम्ही उपासना इकडं करतायत, इकडं तुम्ही दुसऱ्यांचं मन दुखवताय. ते बघा, प्रत्येक पुराणात सांगितलेलं आहे, तुम्ही किती देवाच्या दरबारात केले आणि तुम्ही एका गरीब लोकांच्या, एक गरीब व्यक्तीचा मन जर दुखवलं तर ती सेवा फक्त तुमच्यापुरती मनाला शांत करणारी राहील. पण जेव्हा माणूस खाटेवर पडतो ना, तेव्हा त्याला कळतं की अरे आपण यांचं मन असं त्यावेळेस दुखवलं होतं, अरे आपण यांना असं बोललो होतो, अरे आपण त्यांना तसं बोललो होतो. हे असं असतं. त्यासाठी जसं जसं शक्य होईल तसं तसं तुम्ही करा. मी म्हणत नाही की तुम्ही सगळ्याच गोष्टी करा, पण उद्या आवर्जून जाळे झाडमध्ये काढा, घर स्वच्छ पाण्याने पुसा, ते पाणी कोणाच्या पायाखाली येणार नाही असं करा. अशा म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं हे तुम्ही करा. त्यानंतर अजून एक उपाय सांगते तुम्हाला नारळाचा. खूप आजारी व्यक्ती असेल, लहान मुलगा असो, मोठा मुलगा असो, आई असो, वडील असो, कोणीही असो, आवर्जून ऐका मी हा काय उपाय सांगते. तर हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. जर खूपच आजारी व्यक्ती असेल, त्याला दवाखान्याचा फरक पडत नाही, काहीच नाही, काहीच नाही बिलकुल, आपण किती दवाखाने केले तरी दवाखान्याच्या म्हणजे औषधी खाली तेवढा पुरते फरक पडतोय, नंतर परत असं तसं चालू होतंय. त्यांच्यासाठी खास आवर्जून हा व्हिडिओ आहे, नीट ऐका. त्यांनी काय करायचे, एक नारळ आणायचे. एक नारळ आणून आहे ना, तो नारळ आहे ना, त्या नारळाला ना शेंदूरने त्रिशूल काढायचे, शेंदूराने त्रिशूल काढायचे. आता ज्यांना शेंदूराने त्रिशूल काढता येत नसेल तर काही हरकत नाही, त्यांनी साधा पण नारळ आणला तरी चालेल. तर आता समजा नारळ आहे, तुम्हाला कसं दाखवू, आता समजा नारळ आहे, ही शेंडी नारळाची आणि हा नारळ आहे, तर नारळाला काय करायचं ना, त्रिशूल काढायचं आहे. हे नारळाची शेंडी खाली राहील, असा त्रिशूल काढायचा, असं तुम्हाला उलटा दिसेल. आता असं त्रिशूल काढायचं आहे आणि असं त्रिशूल काढायचं आहे. तर तो त्रिशूल काढलेला नारळ त्या आजारी व्यक्तीवरतून 7 वेळा ओवाळायचा आहे. नारळ ओवाळताना कोणी टोकायचं नाही, कोणी बोलायचं नाही, काहीच नाही. 7 वेळा तो नारळ आजारी व्यक्तीवरतून ओवाळायचा आणि तो नारळ कचऱ्या कुंडीत टाकायचा आहे. पण घरामध्ये ठेवू नका तो नारळ, बाहेरच्या कचऱ्या कुंडीत टाका किंवा खूप ठिकाणी कचऱ्याचे डबे ठेवलेले असतात तिथं टाका. 7 वेळा ओवाळायचा तो नारळ, सॉरी, तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणा, नाहीतर मग गोरक्षनाथांचा मंत्र आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, हा मंत्र म्हणा. तुम्हाला तो पण शक्य होत नसेल तुम्ही जय बजरंगबली पण म्हणू शकतात. जय बजरंगबली म्हणायचं आणि तो, किंवा ते पण शक्य होत नसेल तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि तो नारळ 7 वेळा ओवाळायचा.
7 वेळा ओवाळल्याच्या नंतर तो नारळ नारळ कचरा कुंडी टाकायचा, मागे फिरून टाकायचं नाही ना, जाताना मागे फिरून टाकायचं ना येताना मागे फिरून टाकायचं. घरी यायचं, घरी आल्याच्या नंतर हातपाय तोंड धुवायचे, आपल्या देवाजवळ जायचं, पाया पडायचं आणि ती रक्षा आपण लावायची आणि तीच रक्षा आपल्या आचारी व्यक्तीला पण लावायची. हा उपाय काही टोटका वटका वगैरे काहीच नाही, पण हा उपाय भरपूर लोक करतात, भरपूर लोक करतात. आणि हा उपाय तांत्रिक पण नाही की चलपा तांत्रिक आहे. हे एक आपण हा एक साधा सुद्धा उपाय तुम्ही करून तर बघा, तुम्हाला फरक नाही पडला तर मला कमेंटमध्ये सांगा. काय करायचं आहे, मागे फिरून बघायचं नाही, जाताना पण कोणाशी बोलायचं नाही, डायरेक्ट निघायचं आणि डायरेक्ट आपलं काम करून घरी यायचं आणि दरवाजा बंद करून घराच्या बाहेर निघायचं नाही, घरातच राहायचं. मुला आणि त्या कोणीच घराच्या बाहेर जायचं नाही, सगळ्यांनी घरातच राहायचं असं आहे. म्हणजे काय होतं ना, याच्याने आपण जे करायला जात आणि जे करायला जातो ना ते आपल्या पाठीमागे येत नाही, म्हणजे ते तिथंच एक निर्जन म्हणून होऊन जाते. किंवा तुमच्याकडे तलाव वगैरे काही असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये पण सोडू शकतात. आता पाऊस पडतोय, तलाव तर नदी भरलेली असेल तर तुम्हाला जाणे शक्य होणार नाही, तर तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकतात. पण रस्त्यावर तीन रस्त्यावर फोडू नका. आता हल्ली सगळीकडे कॅमेरे लागलेले आहेत, तर त्यासाठी तुमच्यावर कारवाई पण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही कचऱ्याच्या डब्यात किंवा वाहत्या नदीमध्ये टाका, पण तीन रस्त्यावरती नारळ फोडू नका. आणि जिथं म्हणजे कॅमेरे नाही आहे, सुनसान जागा आहे, म्हणजे काहीच म्हणजे तुम्ही फोडू शकतात, पण शक्यतो तुम्ही फोडूच नका. तुम्ही कचऱ्याच्या डब्यात किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकतात. तर व्हिडिओ खूप मोठा झाला, त्यासाठी मी माफी मागते. आणि शनिवार शनिच्या जयंतीचा मी तुम्हाला उद्या सकाळी व्हिडिओ टाकणार आहे. तर तर माझं काही चुकलं असेल तर क्षमा याचना करावी. तर चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.